Suhani Bhoir हार तुटले.
लाईटी पण लाईट चालू कर.
तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. आज सकाळपासून पाणी पडते ना आमच्या रस्त्यावर ना, बघा जरा कसा पाणी वाहतं का. लुक ॲट दिस भाई, चॉकलेटी पाणी आहे तिथं समोर. रस्ता बनवत लावले ना, दाखवतो बघा, रस्ता बनवत लावले तिकडे. सो पूर्ण चॉकलेटी चॉकलेटी. यू भाई, पावसात किती फोन भिजवू सांगा. हे बघा ना, पुरा चॉकलेटी पाणी. या कंच्या धारा वातन कंच्या भाई, मजा आ रहा है. हे पर भाई, पायाला जखम बिकम झालेले असले असे गंदे पाण्यात जायचं नसतं, समजत नाही का? माझे झालेले नाही आणि तरी पण नाही जाणार भाई. अख्खा रस्ता आमचा चॉकलेटी झाले. चाय पाहिजे कोणाला? ए, मला चाय पाहिजे ऍक्च्युली. मी आता पंधरा दिवस काय जंक वगैरे खाणार नाही. एक चहा तर निदान दिवसांच्या एक चहा, दुसरा काही नाही तर भाई, कारण चहा तर लागतो. मी चहा नाही सोडू शकत. ऍक्च्युली सोडायला पाहिजे पण तरी पण मी नाही सोडू शकत. हाय, आज ट्युशन पण घ्यायची, आजपासून ट्युशन पण स्टार्ट होईल. रोज ते सात ते नऊ ट्युशन घ्या. हा, पोरा नीट ऐकतील ना मग काहीच टेन्शन नाही, बस त्यावेळी नीट ऐकला पाहिजे. आणि तुम्हाला माहित आहे, मी ना माझे एक स्टुडंट आहे, ट्युशन स्टार्ट केली ती कशी, फक्त तिचा ना पेपर होता त्याच्यामुळे, तर पंधरा का सतरा दिवस ट्युशन स्टार्ट केली आणि स- एक तास सव्वा तास अशीच घ्यायची, पण तरी पण तिच्या रिझल्टमध्ये एवढा फरक आला ना. मी रिझल्ट इथे लावते तिचं, तिचं फर्स्ट सेम आणि सेकंड सेममध्ये किती डिफरन्स आहे ना बघा. सो तिच्यामुळे एक माझा क्लिअर झाला बाई, माझी टीचिंगमध्ये काहीच फॉल्ट नाही. आता समोरची पोरं जर मी शिकवेन ते घेतील नीट, त्यावेळी घरी जाऊन पण करतील, किंवा असं जेव्हा शिकवते तेव्हा पण लक्ष नसतं त्यांचं. भरपूर वेळा तर असं होतंय, अलगच डिस्ट्रॅक्ट असतं ना भाई. भाई त्या नाही गेला लक्ष दिला नीट तर तुमचं पण असं मार्क्स येऊ शकतात. लिटरली एवढा फरक, मला एवढा बरा वाटला. त्या वहिनीने मला कॉल केला पहिले ना, असं सांगितलं, तर त्यांनी असं श्रेय पण दिला का हा ट्युशन मुले बघा काय झालं. ॲटलिस्ट माझ्या मेहनतीचा फरक. ॲक्च्युली मेहनत सगळे पोरांना तवरीच आहे, पण ना पोरा करत नाही ना, याच कारणामुळे मी ट्युशन घेणं सोडलेली, का पोरा लक्षात देत नाही. आता बघू वापस स्टार्ट करता काय होतं. इकडे बघा, या आई कुठे चालली? आई बसाला. ए खेकड मोठे असं नसतं, यो खेकड आहे, खेकड आहे, चपटी आहे, चपटी चपटी आहे, चपटी आहे. आई तुझ्यापेक्षा जास्त मला माहिती आहे मुठ्या कसा दिसत.
इकडे बघा. हा, सो एवढाच. ज्यांनी मी ब्लॉग घेते म्हणून ट्युशन सोडला किंवा माझे मी शिकवत नाही नीट म्हणून तुमच्या पोरांना कारलं, नाही असं काही नाही. मी ताजी ताजी आलेली आहे शाळेतल्या. म आम्हाला जी पुस्तकं होती ना तीच या पोरांना पुस्तकं. सो मला माहिती आहे का कोणतं क्वेश्चन मेन आण, तेच तेच उलटंच उलटं फिरून फिरून येत असतात, कोणता काय केला पाहिजे त्या चॅप्टर मधल्या. सो ताज़ा ताज़ा इंसान हूँ मैं. तुम लोग आए हो दस पंद्रह साल तब वाली ट्यूशन में लगा रहे हो, समझे ना. सो माझ्या टीचिंगवर आता शक नाही करायचा कोणी भाई. मी खा जाम उदास झालतो, पण नाही, दृशाने साबित केला आत्याची टीचिंग चांगली आहे. चला बस झाला. खुद के मुंह मिट्ठू मैं बहुत हूँ, कोई करे ना करे, मैं खुद की तारीफ कर लेती हूँ. वाव, पण बॅकग्राऊंड तर बघा, हाय प्यारा, मस्त वाटते ना. हे इथे चॉकलेटी इथे या. हा चला, पाऊस पडतोय, जास्त फोन ना भिजवत नाही, म्हणजे पाण्याने काय होत नाही एवढा, पण ना या नाही होत, चार्जिंग नाही होत काही वेळासाठी, जेव्हा तर सुकत नाही नीट, म्हणून राहू दे. आज मला कोणता देव असला माहीत नाही, पण भाऊची पण रूम मी क्लीन केली. हे बघा त्याचं बोर्ड वगैरे वेट टिश्यूने एकदम. आमचं बोर्ड ना जिथून बनवलं आणि तिथूनच असे कालं कालं सारखं. सो वेट टिश्यूने जाम मस्त क्लीन होतं. ते केलं, माझी रूम क्लीन केली, हॉल साफ केला वरचा. आज कंचा तरी खरंच देव असले. माझा भाऊ मला नुसता ना माझ्या किचनवाला जो एरिया आहे ना, मी ज्याच्यावर व्हिडिओ बनवतो त्याच्यावर ना बोलत असतो, पण स्वतःचा पी सी सेटअप एवढा महागाचा आहे आणि तो एवढा धुलेरा धुलेरा ठेवले त्याने. सगळं आणले पण क्लीन करायचा, इथे असेल पण तो पुरा किट आहे, तरी पण बघा, हे बघा. जाऊ दे, हे नाही मी क्लीन करत आता, मला दुसरा पण क्लीन करायचा आहे. चलो, ही रूम पण क्लीन झाली आता. आता तो पोरांना बसायला ना चटई किंवा सतरंजी काहीतरी आणायला लागेल, मग डन. हॉलची पण थोडी बहुत साफसफाई केली, पसारा होता खूप. मी ना व्लॉग नाही करत, मग बरोबर साफसफाई करता. व्लॉग करायला लागला इथला अँगल तिथला अँगल, मग मी वैतागतो, त्यापेक्षा पहिलेच करून टाकायचं. ही पप्पांची रूम आहे, इथं तर एवढा पसारा आहे ना, मी दाखवत नाही पुरा, आई पिसलेलं माझ्या दाखवलं तर. ॲक्च्युली सीन कसं आहे ना, मी आईला इतकुशी पण मदत नाही करत कोणत्याच कामात. सो आईला सगळं एकटीलाच करायला लागतं, मग या साफसफाई व आईचा काय ध्यान तेवढा जात नाही. आवशी पण नाही मदत करत इतकी इतकी पण नाही. सो चलो आज आपणच त्यांची रूम क्लीन करू. हा केली जेवढी क्लीन आहे. बा पप्पांनी लगेच पॅन्ट काढून ठेवली तर यांची रूम अशीच राहील भाई. आमच्या कोचच्या कवरमध्ये काहीतरी आहे, मी वरती चढला, साप बीप असेल तर. कुठे गेला?
लांबला होतं.
काय माहिती. चूच घाबरवला ना मेंटल झाली अकलेची कांदी. बघू प्रत्येक वेळी ट्युशनची ओपनिंग करून घेताना पोरा माझ्याकडनं खाली पाठवताना. आणि बाबा एवढी सोय
नाही बुक पण तुला पकड सनदा.
भूक पण मला. सुहानी भोईर हार तुटले
लाईटी पण लाईट चालू कर. अरे मग तिथून कापायला लागेल ना.
ब्रोकन न्यू क्लास. अरे पुरानी है अपनी.
मग त्या
लाईट पण बंद केले आतमधली.
हात तुटेल ना मग.
थांब आता, थांब थांब.
तू आम्हाला मारशील बिरशील तर हात तुटत ना आमचं पण. हे पॅन पण.
काय करता का?
काप काप.
काय माझी रूम
आता चालूच.
हे कुठे ठेवलेलं या का हाताने उरवलं?
ये याने रिटर्न उडवले आमची प्लॅन.
आवरा बेकार उरवला रिदन, आवरा बेकार. मी खोलीन तेव्हा अंगा उरलं पाहिजे ते. चल मैं भी उठाने में मदद करती हूँ. यल हा आता आता अंगावर आलं. मग पोरीच काम बरोबर करू शकता. ही पण इकडे बघ, येलो येलो का दिसतं इकडे बघ, बघ बघ, सब येलो येलो क्यों दिख रहा है बे?
या. हे हा खरंच येलो येलो.
येलो है,
येलो लोका.
येलो लोक.
येलो.
चलो बसा आता मी उचलता या, तुम्ही पण उचला, मदत करा मला. स्वयं कसं वाटतं तुला एवढ्या महिन्यातून आलास तू ट्युशनला वापस?
चांगला.
तुला अभ्यासू दृशाने तर पुरा पेपर फाडला नाही का? दृशा सेकंड आली डायरेक्ट क्लासमध्ये. तुला कसं वाटतंय? भाऊ कधी साली कुत्री स्वतः सांगतो ब्लॉग चालू कर आता ना आता. ए सांग तुला कसं वाटतंय सेकंड आलीस तू?
काय चांगलं.
बस एवढीच फिलिंग. तू सेकंड आली तुझ्यापेक्षा जास्त खुशी मग मला झाली.
तुला काय होतं?
मला का नाही होणार? तुम्ही प्रूव्ह केला का माझी टीचिंग मध्ये काहीच फॉल्ट नाही आहे, माझी टीचिंग चांगली आहे म्हणून. आता पेनाने लिहायला लागेल याच्यावरून पण तुला कसं वाटतंय?
बेकार.
<laughs> आता तुला जाम शुद्धलेखन देत जाण, कारण की पेन, अरे मग तुला सवय कशी होईल पेनची?
मी जेव्हा
या मग आमची हँडरायटिंग आता.
मग तुला पेपराला वापस जर तुला फर्स्ट यायचं असेल तर तुला जरा हँडरायटिंग चांगली पाहिजे, तुझा चुकाचाकी कमी झाला पाहिजे.
एकदम कुत्र्याची कुत्र्याची डाग.
कैसे आ गया बे तू? तो इस ट्यूशन का नहीं है.
घुसकर आया.
घुस कर आया, कैसे घुस कर आया? <laughs> यो दुसऱ्या ट्युशन मध्ये आहे, पण सध्या जर ट्युशनला सुट्ट्या आहे त्याच्या म्हणून आले ते.
त्यांची मॅडम.
त्याला का, का त्याला मी एक चॅप्टर शिकवले, आता बघू.
आजची उद्या खेळायचंय.
ही बघ, ही बघ, आजच आले ना, उद्या खेळायचं आहे ना विचारत.
उद्या
शरम आहे, शर शरम आहे, शरम आहे.
उद्या सॅटर्डे. उद्या सॅटर्डे. लास्ट लास्टचा या पाचवी थार पाचची तास.
वाजगे वाजगे वाजगे.
<laughs> मला काय
आता उद्या हा आता उद्या ट्युशन कितीची आहे?
लुडो खेळू शकतो, याच्याकडे लुडो आहे.
चला ना मग आता खेळू. ही बघा, हे बोलतो का य- याची ही ड्रॉइंग आहे. शी तू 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 याची ड्रॉइंग एवढी भारी असू शकत नाही.
स्वयंची ड्रॉइंग कशी दाखव.
यो यो असं ही असं
ही स्वयंची ड्रॉइंग आहे असं सांगतो त्रिशा. <laughs> स्वयं <laughs> शी स्वयं शी इतनी गंदी.
पण ती खराब माझेच आहे. अरे नाही, तुम्ही असेच करले.
दे चल निकाल, बुक निकाल.
आता माझा
पहिला काय घेशील? चल तुझ्या आज तू सांग कोणता सब्जेक्ट.
मॅथ्स मॅथ्स.
आत्या आत्या मॅथच्या पहिले आता कर ना पहिले निघू या काय बोलताय शुद्ध लेखन.
व्हेरी गुड, माझा फेवरेट सब्जेक्ट सांगला तिने. काय
हा शुद्ध लेखन.
अरे तुझं
शुद्ध लेखन नाही, थांब. ही आजच आले ना म्हणून पहिला तर हिची रीडिंग घेते, त्याच्यानंतर तिची रायटिंग बघताव कशी आहे, मग त्याच्यानंतर मॅथ्स घेते.
रीडिंग रीडिंग.
माझे.